2, 4, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 21, 20 एक लोकांची तरी आतल्या आत इच्छा आहे, बाहेरचे हात काही दिसत नाहीत भिंती अभावानं. परंतु मी सर्वांना कळकळीचं सांगणं आहे की सेवेकरी आज दिवसा महिलांची प्रहर असते आणि रात्री पुरुषांची प्रहर असते. परंतु आमच्या कराडा आसपास भागातील जवळच्या वाडी वस्तीतील लोक रात्रीच्या महिला दिवसभर घरी काम करतात. बघा, ऐकून जा, दिवसभर काम करतात, ड्युटी करतात, संध्याकाळी जेवण खाणं करतात, धुनी भांडी घरची करतात. वाजतात किती रात्री जेवण झाल्यानंतर? 9:30 10, बरोबर आहे ना? 9:30 10 केंद्रात प्रहरीला येतात. नवरा बायको येतात, कोणी मुलगा घेऊन येतं, कोणी कसं येतं, घरची व्यक्ती घेऊन येतात किंवा महिलांची गाडी करून रात्री 10 वाजता घरातून निघतात. आणि रात्री 1, 2, 3 जेवढा कड निघल तेवढा वेळ प्रहरीच्या सेवा करतात आणि पुन्हा सकाळी कामाला जायला, कोणी धारा काढायला, कोणी रानात जायला, आपापल्या कामाला काय होत असतं, मोकळं होतं. आपल्याला घर प्रपंच सगळ्यांचं मन राखून आपली सेवा करायची आणि आपलं ध्येय सेवा मार्गात साध्य करायचं. म्हणून आपण सुद्धा महाराजांच्या सेवेसाठी वेळ काढावा आणि उपस्थित राहावं. कारण आहे की आज रात्री 12 ते पहाटे 4 हे साखर झोपेचं टायमिंग आहे, बरोबर आहे ना? नक्की का? माणसं काय म्हणतात, मेलं तरी झाकून ठेवावं पण झोप मोडू नाही, बरोबर आहे ना? आणि आहेच, रात्री 12ला तुम्ही जोपर्यंत हातरुणावर झोपत नाही तोपर्यंत तुम्हाला बरं वाटतं, कितीही काम असू दे. एकदा झोपल्यावर उठत. आणि हे रात्री 12 ते पहाटे 4चं टायमिंग झोपेचं आहे. कारण असं आहे, शरीराला थकवा येतो, बॉडी रिकवर होते, हा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे आणि तेही चांगलं आहे. परंतु प्रहर बदलतो आणि या रात्री 12 ते पहाटे 4 किंवा 3 किंवा दुपारी 12 ते दुपारी 3 पर्यंतचा हा दिवसाचा आणि रात्रीचा जो कालावधी आहे हा तुमच्या आमच्यावर तंत्र मंत्र विद्या चालण्याचा प्रभाव पडण्याचा कालावधी आहे. म्हणून हे जे टायमिंग तुम्ही जर महाराजांच्या सेवेला दिलं तर तुम्हाला आम्हाला फार अनुभव मिळतात. एक दिवसाची एक रात्रीची झोप महाराजांना द्यायची.
किंवा एक दिवसाचा दिवसभरातील वेळ आम्हाला महाराजांच्या सेवेला द्यायचा आहे. आणि तुम्हाला जर पटत नसेल तर घरी जा, अजून सप्त्याला 2 दिवस बाकी आहेत, बरोबर आहे ना? आणि तुम्हाला बरेच उदाहरणं ऐकू आली असतील, रात्री चांगलं होतं तर सकाळी फेफरं उठलं, बरोबर आहे ना? बरेच जण म्हणतात हसला म्हणजे तुम्हाला पटलेलं आहे का? रात्री सरळ झोपलो आणि सकाळी उठल्या उठल्या चालू झालं, म्हणजे का झालो? रात्री तर तुम्ही झोपले किती वाजता? 9:30, 10 किंवा 11ला झोपले, 12च्या आतच झोपले ना. उठले किती वाजता? 4च्या पुढे उठले, म्हणजे 5-6 वाजता उठले, बरोबर आहे ना? मग अचानक रात्री झोपेत कसं काय फेफरं येतं? कारण असं आहे, जे काय तुमच्याबद्दल लोक चांगलं वाईट बोलतात किंवा तुमच्या ज्या गोष्टी असतात, नियोजित गोष्टी असतात, त्या गोष्टींवर या ब्रह्मांडातील शक्त्या काय करत असतात, प्रभाव टाकत असतात. म्हणून आम्ही सकाळी, रात्री आम्हाला ताप नसतो तर आम्हाला सकाळी ऍडमिट करावे लागतं. का करावं लागतं? रात्रभर आमच्यावर आमच्या कर्म प्रारब्धानुसार जो काय प्रभाव पडलेला असतो त्याच्यासाठी आम्हाला काय करावं लागतं, सकाळी आम्ही चिडचिडे असतो, आनंदित असतो, कोणी आजारी जास्त होतं किंवा कोणाला फ्रेश वाटतं, हे ज्याच्या त्याच्या नियमानुसार होतं. आणि त्या जे ते टायमिंग आहे प्रभाव पडण्याचं, ते टायमिंग आम्हाला काय करायचंय, महाराजांच्या सेवेमध्ये द्यायचंय. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा कळकळीचं सांगणं विनंती आहे की आपल्याला प्रहरीच्या सेवेला धोंडेवाडी, म्हणून आपण पुन्हा वर्षभर तुम्हाला कोणी कुठं बोलवणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही इतर केंद्रात भेटी देता, इतर कार्यक्रम, उत्सव, सण, उपक्रमाला भेटी देता, त्यावेळेस गुरुमार्गाचं कार्य, गुरुमार्गाची प्रचिती आणि गुरुमार्गात सेवेकरी सेवा करत असणाऱ्या सेवेकऱ्यांची जी तळमळ असते किंवा विश्वास असतो तो खास करून आपल्याला बघायला भेटतो. म्हणून आपण सेवेसाठी उपस्थित राहावं. तुम्हाला या 7 दिवसामधला एक दिवस तुम्हाला प्रहरीसाठी दिला जाईल. त्यावेळेस गाडीचं नियोजन कार्यरत महिला सेवेकरी करतील, पुरुष सेवेकरी करतील. तशी माहिती व्हॉट्सअपला तुमच्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आपल्या पुसेगाव केंद्राला ग्रुपवर टाकला जाईल की बाबा तारखेला जायचंय किंवा 2 तारखेला आपल्याला प्रहरीला जायचंय, अशी अंदाजे तारीख टाकली जाईल. ती तुम्हाला आमच्या माध्यमातून समजेल आणि ती तारीख टाकून तुम्हाला सेवेला यायचंय. सेवेला येताना काही आणायचं नाही, सेवेला तिथं सर्व काही आहे, सारामृत आहे, दुर्गा सप्तशती आहे, सर्व काही तिथं आहे. फक्त तुम्ही यायचंय आणि आपला अमूल्य वेळ महाराजांच्या सेवेसाठी द्यायचा आहे आणि तोही तुमचा आमचा प्रश्न समस्या सुटण्याकरिताच आणि सेवा मार्गाचं कार्य पाहण्याकरिता आपण सेवेला उपस्थित राहावं, एवढंच सांगू इच्छितो. मला सांगा, किती जण सेवेला येऊ इच्छितात?
सुद्धा त्या पुण्यतिथीचा उल्लेख आहे. स्वामी सुतांनी काय केलेलं आहे, स्वामी जयंती आणि पुण्यतिथी दोन्ही सुद्धा साजरे केलेले आहे, त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आलाय. आणि या सेवा मार्गाच्या माध्यमातून, श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातून हा श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह पुण्यतिथीच्या आधी 7 दिवस साजरा केला जात असतो. म्हणजे काय केलं जात असतं, त्याचबरोबरीनं त्या ठिकाणी जिथं सप्ताह होतो त्या ठिकाणी अखंड नाम चालू असतं, अखंड नामस्मरण चालू असतं. मग श्री स्वामी समर्थ ही इष्टदेवता तुमच्या आमच्या आहे, तुम्ही आम्ही त्या देवतेची उपासना करतो. त्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ मंत्र, श्री स्वामी समर्थ चरित्र आणि श्री स्वामी समर्थ मंत्रावर वीणावादन केलं जात असतं. अशा 3 प्रहरी काय केल्या जात असतात. आपण 7 दिवस अखंड चालू करतो. हा स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह 30 एप्रिल ते 6 मे या 7 दिवसाच्या दरम्यान हा सप्ताह साजरा होणार आहे. हा सप्ताह संपूर्ण भारतासह जगभरामध्ये जे काही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र या सेवा केंद्रामध्ये साजरा होत असतो. परंतु या सप्त्याला सकाळी 8 ते रात्री 8, 12 तासामध्ये 7 दिवसामध्ये 72 महिला दिवसाच्या प्रहरीला लागतात. किती? आणि संध्याकाळी रात्री 8 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 8, 72 पुरुष या 7 दिवसामध्ये रात्रीच्या प्रहरीला लागतात. नुसते प्रहरीला लागतात. मग अभिषेक मूर्तीवर असतो, षोडोपचार पूजन असतं, याग असतात, अन्य बऱ्याच विधी असतात, नित्य स्वाहाकार असतो. ह्या सर्व बाबी करण्याकरिता वेगवेगळी माणसं लागतात. एवढी माणसं प्रत्येक साप्ताहिक केंद्रात नसतात. म्हणून सर्वप्रथम आपल्या साप्ताहिक केंद्रांमध्ये सप्ताह नाहीये हे आधी समजून घ्या. त्याचबरोबरीनं हा सप्ताह श्री रचना असते आणि यज्ञभूमी असते, त्यामुळे कोणतीही अडचण या सप्ताहातील सेवेला घेता येत नाही. म्हणून हा सप्ताह दरबारी केंद्रांमध्ये संपन्न होत असतो. हा पुण्यतिथीचा सप्ताह 30 एप्रिल ते 6 मे हा सप्ताह धोंडेवाडी दरबारी केंद्रात संपन्न होणार आहे. आणि तुम्हा आम्हा सर्व सेवेकरांना प्रहरीच्या सेवेला येणं भाग आहे. आणि या कारण असं आहे, प्रहरीची सेवा तुम्ही म्हणाल प्रहरीची सेवा म्हणजे नेमकं आम्ही पहिल्यांदाच ऐकतोय, तर पहिल्यांदा ऐकत नाही तुम्ही. आम्ही अखंड नामस्मरण हरिनाम सप्ते प्रत्येक गावात होतात ना. मग त्या ठिकाणी काय असतो, कीर्तन असतं, भजन असतं, वीणावादन असतं, ज्ञानेश्वरी गाथा वाचन असतं, बरोबर आहे ना? तसं आपल्या सुद्धा पारायणामध्ये सेम तेच असतं, फक्त आपल्यात नाही ते म्हणजे काय, ते म्हणजे भजन नसतं, कीर्तन नसतं आणि भोजन नसतं, म्हणजे खायला नसतं. खायला नसतं म्हणजे काय, उपाशी असतं का? तर प्रसाद असतो, परंतु जेवणावळी पंगती नसतात, बाकी सगळं असतं. गुरुचरित्र वाचन असतं. प्रहरे म्हणजे काय, तुम्ही हरिनाम सप्त्यांमध्ये एकच विना बघितला असेल, बरोबर आहे ना? परंतु आपल्या सेवा केंद्राच्या माध्यमातून जिथं दरबारी केंद्रांमध्ये सप्ताह साजरा होतो त्या ठिकाणी 2 प्रहरे असतात. म्हणजे या 7 दिवसामध्ये एक क्षण म्हणजे डोळ्याची पापणी लावायला जेवढा निमिष लागतो, क्षण लागतो, सेकंद लागतो, तेवढंही क्षण नामस्मरण थांबता कामा नये, याची जबाबदारी त्या प्रहरी करणाऱ्या सेवेकऱ्याकडे असते. म्हणजे 2 विण्या असतात, इकडचा बदलला तर इकडचा विणा चालू असतो, इकडचा बदलला तर इकडचा चालू असतो. असे 2 विणे प्रहरीकरी असतात, जेणेकरून विण्यांच्या माध्यमातून म्हणजे थोडक्यात आपण महाराजांचे 7 दिवसात शिपाई होणार आहोत. काय होणार आहे? आपली तर पात्रता नाही, परंतु आपण माऊली कायम सांगतात की आपण महाराजांना 7 दिवसात प्रहरा देत असतो. आणि जो सेवेकरी अनन्य भावानं प्रहरीची सेवा महाराजांना संपन्न करतो त्याचा या प्रहरीच्या सप्ताह काळात अनुभव दिव्य येतो. कारण आहे अखंड नामस्मरण चालू असतं, रात्री चालू असतं, दिवसा चालू असतं, सगळी म्हणजे जे काही आठी प्रहर आहेत त्या आठी प्रहराला नामस्मरण चालू असतं. ह्या 7 दिवसात येणाऱ्या तिथी, नक्षत्र, वार, करण, योग, कुंडली या सगळ्याला ते नामस्मरण काय करतं, फायदेशीर. म्हणून जो जो सेवेकरी त्या प्रहरीच्या सेवेला किंवा उपस्थित राहतो कोणत्याही सेवेला, त्याला अनन्य साधारण दिव्य ऊर्जा मिळते. त्याचा अनुभव मी सांगून जाईल, परंतु मला सांगायचं काय, 2 विणे प्रहरे असतात, 2 सारामृत वाचन करणारे असतात, ते अखंड असतात. इकडचं बदललं तर इकडचं चालू असतं, इकडचं बदललं तर इकडचं चालू असतं. असे 2 विणे प्रहरेकरी असतात. तसेच 2 जपमाळा जपणारे प्रहरे असतात, म्हणजे दोन्हीकडे 2 जपमाळा गोमुखीच्या माध्यमातून जपल्या जातात. ती सुद्धा संधी तुम्हाला आम्हाला नामस्मरण करण्याची येते. असे 6 प्रहरे एका तासाला लागतात. एक माणूस एक प्रहर करायला म्हणजे विनावादनाला एक माणूस 1 तास विना घेऊ शकतो, बरोबर आहे ना? किंवा 1 तास सारामृत वाचनाला 1 तास जाऊ शकतो, 1 तास माणूस जप करू शकतो, लईत लई कमीत कमी 15-20 मिनिट, बरोबर आहे ना? मग एवढे काय लागतात, 6 माणसं एका वेळेस एका तासाला गुंतून राहतात. किती राहतात? 6 माणसं, इकडं 3 इकडं 3. मग असे किती माणसाची जरूरत राहते 12 तासात?
72 अशी एवढ्या लोकांची संख्या प्रहरीला लागते, सेवेला लागते. म्हणून सप्ताह आणि माऊलींनी सांगितले सप्ताह काळात कोणतेही नियम उल्लंघायचे नाहीत. म्हणून यथोचित शास्त्रोक्त पद्धतीनं आपल्या दरबारी केंद्रांमध्ये सप्ताह साजरा होत असतो. तुम्ही म्हणाल मग आता धोंडेवाडीलाच का? कारण आहे सर्व सोयीयुक्त दरबारी केंद्र कराड तालुक्यामध्ये धोंडेवाडी असल्या कारणास्तव तुमच्या आमच्या सर्व सेवेकऱ्यांच्या सहभागातून आपण ते उभारलेलं आहे आणि टोटली सेवेसाठी उभारलेले असल्या कारणानं तुम्ही आम्ही त्या ठिकाणी सेवेला उपस्थित राहत. आता गेले 7 वर्षात मी अनुभव घेतोय, कर्नाटकातील सुद्धा लोक पट्टणकुडी, संकेश्वर, निपाणी, आतनी या साईडचे सुद्धा लोक सेवेला त्या ठिकाणी येतात. आणि तुम्ही आम्ही तर आपल्या जिल्ह्यात आहे का जिल्हा सोडून आहे? लोक राज्य महाराष्ट्र सोडून येत आहेत, तुम्ही आम्ही तर आपल्या जिल्ह्यात आहे, फक्त जरा लांबच्या शेवटच्या.